हॅलो, नमस्ते, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे sankashti आणि sankashti म्हटली तर मोदक पाहिजेच. तर आता मी मोदकाचं प्रिपरेशन करते. तर ह्यांना आधी सांगितले की नारळ वाढवून देण्यासाठी. आता ते नारळ वाढवून दिले की नंतर मग मी नारळ खोवून छान सारण आधी तयार करून घेणार आणि सारण तयार झालं की ज्या बाकीच्या गोष्टी आहेत, बाकी म्हणजे कणिक वगैरे मळून ठेवायचं ते सगळं आणि स्वयंपाकाला सुरुवात करेल.
सगळ्यात आधी नाही ते मी खोबरं खोवून घेतलं, त्यानंतर लगेचच गूळ पण किसून घेतला, कारण आधी सारण बनवून घ्यायचं होतं मला, कारण सारण थंड झालं ना की मग छान मोदक बनवायला पण पटपट बरं पडतं. तर इथं मी एक पूर्ण नारळ छान खोवून घेतला. तर माझ्याकडे तर विळी नाही आहे, मी असं माझ्याकडे एक भांडं आहे त्यानेच मी खोबरं खोवते. त्यानंतर खोबरं खोवून झालं तसं मी गूळ पण छान असं खिसून घेतलं. आता खोबरं किती आहे त्या हिशोबाने तुम्ही गूळ खिसून घ्यायचं. गूळ खिसून झाल्यानंतर लगेचच मी एक कढई घेतली, त्यामध्ये दोन चमचे असं तूप घातलं मी. तूप नाही घातलं तरी चालेल, पण मी घालते कारण एक छान फ्लेवर येतो तुपाचा. त्यानंतर इथे मी खोबरं ॲड केलं आणि दोन मिनटं परतून घेतलं खोबरं तुपामध्ये. थोडंसं ड्राय झालं त्यावेळी नंतर मी यामध्ये गूळ ॲड केला आणि आता गूळ छान असा मिक्स होऊ द्यायचा आहे, वितळू द्यायचा आहे. छान गूळ वितळून झालं की मस्त सारण तयार झालं ना की आपल्याला गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. आणि यामध्ये जायफळ किंवा तुम्हाला वाटत असेल तर वेलची, तर मी इथे वेलची पूड घातलेली आहे. जायफळ जरी घातलं तरी देखील चालतं. तर इथे मी आता सारण साईडला काढून ठेवलं आणि म्हटलं बाकीची जी काही कामं होती ती करून घ्यावी. तर इथं मी सगळं कटिंग करण्यासाठी आधी घेतलं. तोपर्यंत अमृत पण म्हणायला लागले की मंदिरात जायचं आहे तर आपण लवकर आवरूया, मी पण तुला थोडंफार मदत करतो जेणेकरून तुझं लवकर आवरून होईल. तर त्यांनी वांगं भरलं वांगं बनवणार होते, तर ते म्हटलं आज मी बनवतो माझ्या पद्धतीने जरासं वेगळं काहीतरी, त्यामुळे आज ते मला स्वयंपाकाला मदत करत होते. तर इथं आधी त्यांनी छान वांगी ना मस्त अशी गॅसवर छान भाजून घेतली आणि त्यानंतर मग त्याचा जो मसाला आहे तो वगैरे तयार केला. तोपर्यंत मी जे सगळं भाजीला आणि आमटीला वगैरे लागणार होतं ते सगळे कटिंग वगैरे करून घेत होते. अमृतचं जसं करून झालं ते तोपर्यंत दिवाबत्ती करायला गेले. तोपर्यंत मी इथे ना डाळीचा कुकर वगैरे सगळं लावून घेतलं.
सिंपल असा मेनू ठरवलेला मी की डाळ भात, त्यानंतर वांग, भरलं वांगं, मोदक आणि चपात्या बनवायच्या. अद्वैत नव्हता त्यामुळे जास्त असं काही हे नाही, कारण त्याला मोदक वगैरे आवडतात, तो खूप आवडीने खातो. फोन केला होता तर त्याचं तेच होतं की आई माझ्यासाठी पण मोदक ठेव. तर त्याला म्हटलं की तो आला की त्याला मोदक बनवून द्यायचं. तर इथे आधी ना डाळीचा कुकर लावला, त्यानंतर मग मी जे काही मसाल्याचं प्रिपरेशन होतं ते पण करून ठेवते. आणि ना किचनमध्ये कामं करता करताना ही क्लिनिंग वगैरे त्या तेवढ्या तेवढ्या वेळाचं जर केलं, भांडे वगैरे केली ना तर किचनमध्ये पसारा पण होत नाही. त्यानंतर मग मी कणिक पण मळून घेतलं, जे मोदकासाठी आणि आपल्या चपात्यांसाठी लागणार होतं ते एका ठिकाणीच मी कणिक मळलं. इथे मी तांदळाचे तांदळाच्या पिठाचे मोदक नाही बनवले, तर आज मी गव्हाच्या पिठाचेच मोदक बनवले होते. मी माझ्या किचनमधली सगळी कामं आवरते तोपर्यंत बघितलं तर इथे अमृतनी दिवाबत्ती वगैरे केली होती आणि छान धूप पण दाखवला होता. धूप दाखवल्याने ना घरात खरंच प्रसन्न वाटतं. तुम्ही नित्य हे काम जर केला ना, घरात धूप वगैरे दाखवलं ना, तुम्हाला पण छान प्रसन्न वाटेल. त्यानंतर मंदिरात जायचं होतं, त्या ह्याच्याने मी आधी जेवढं होईल तेवढं स्वयंपाक म्हटलं आवरून घ्यावा. तर इथे माझी डाळ भात, त्यानंतर भाजी आणि सारण मोदकाचं तयार झालं होतं. इथे मी मोदक आता बनवायला घेतले होते. इथं हा माझ्याकडे एक स्टीमर आहे, त्या स्टीमरमध्ये मी जेवढे मावतील तेवढे मोदक आधी ठेवून घेतले. ते दोन बॅचमध्ये मला मोदक उकडायला ठेवायला लागले, कारण सगळे एकत्र घातले ना तर चिकटतात. त्यामुळे मग मी इथे एक एक बॅच इथे मोदकाची उकडून घेतली. त्यानंतर मी आवरलं वगैरे आणि मंदिरात जाण्यासाठी निघालो. इथे जवळच एक गणपतीचं मंदिर आहे, मग तिथे म्हटलं जाऊन यावं, कारण बरेच दिवस झालं कुठे मंदिरात गेलोच नव्हतो. त्या म्हटलं एक मंदिरात पण जाणं होईल आणि आज sankashti पण आहे, निमित्त पण आहे, तर नक्कीच जाणं होईल. त्या हिशोबाने आम्ही दोघं निघालो मंदिरात जाण्यासाठी. मंदिरात पोचलो, त्यानंतर छान bappaंचं दर्शन घेतलं. गर्दी नव्हती त्यामुळे खूप छान दर्शन झालं bappaंचं. त्यानंतर थोडा वेळ तिथे बसलो, नामस्मरण केलं.
bappa चं दर्शन करून झालं तसंच आम्ही निघालो जायला घरी. तर समोर एक मारुती मंदिर पण होतं आणि आज नेमका शनिवार पण होता, त्यामुळे मारुती मंदिरमध्ये पण गेलो. तिथे मारुतीरायांचं दर्शन घेतलं आणि आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. जाताना बाजारात पण एक दोन कामं होती, मग बाजारात आधी गेलो, तिथली कामं केली, त्यानंतर घरी आलो. उरलेलं काही होतं ते आवरलं आणि bappa ला छान नैवेद्य दाखवला. त्यानंतर आम्ही पण आमची जेवणं करून घेतली. तर असा हा होता माझा आजचा छोटासा व्लॉग. तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन क्लिक करा म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.